O B C हॉस्टेलचे हॉस्टेल सुरू न होताच आमदार पंकज भोयर यांच्या खिशात हॉस्टेल भाडे जाणे झाले सुरू. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ते नितेश कराळे यांचा आरोप.
अ, नमस्कार. महाराष्ट्रामध्ये बहात्तर ओ बी सीचे हॉस्टेल चालू करण्याची प्रक्रिया सुरू झाली. तीन वर्षापासून, चार वर्षापासून घोषणा होऊन तयार आहे. ठीक आहे. इथून दहा वर्षाच्या अगोदर छत्तीस हॉस्टेल तयार करायचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली. आता त्याचं सगळं हॉस्टेलची तयारी झाली. वर्धेतले हॉस्टेल वर्धेचे आमदार पंकज भोयर यांनी स्वतःचे कॉलेजच्या मागचे हॉस्टेल दिले. एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये महिन्याचा त्याचा रेंट आहे एका हॉस्टेलचा, एक मुलींसाठी हॉस्टेल आणि एक मुलांसाठी हॉस्टेल. पण अजूनही दोन महिने का तीन महिने जवळपास झाले ते रेंटवर घेतलं आहे. आमदार पंकज भोयरले पैसे जाणं सुरू आहे सरकारी तिजोरीतून शासनाचे, पण अजूनही हॉस्टेल चालू झालं नाही. माझी शासनाले कळकळीची विनंती आहे का हेही एज्युकेशन इयर पोट्ट्याचं बरबाद करायचं आहे का? पोरं कॉन्ट ठीक आहे, पोरं कुठं रूम करून राहते, कुठं भाड्यानं राहून राहिले, त्याच्याकडं पैसे द्यायची सोय नाही आहे. तर ओ बी सीचं हॉस्टेल चालू झालं पाहिजे एवढीच विनंती करतो. जर हॉस्टेल आठ दिवसाच्या आत चालू नाही झालं तर याच्या विरोधात मोठं आंदोलन मी विद्यार्थ्याला घेऊन कलेक्टर ऑफिससमोर करीन. ठीक आहे. आणि ते अवघ्या आठ दिवसाच्या आत त्यानं या हॉस्टेलचं उद्घाटन करावं एवढीच अपेक्षा मी प्रशासनाकडून ठेवतो. धन्यवाद.
सागर वैद्य, जिल्हा प्रतिनिधी, SAHASIK NEWS twenty four, Wardha.